आंतरराष्ट्रीय पॉप स्टार रिहानाला कोण नाही ओळखत? काही वर्षांपूर्वी तिने भारतीय शेतकऱ्यांना समर्थन दर्शवत ट्विट केले होते, तेव्हा प्रत्येक भारतीयाने तिचे कौतुक केले. त्यानंतर ती पुन्हा चर्चेत आली आहे आणि कारण म्हणजे anant ambani यांचं लग्न. रिलायन्सचे सर्वेसर्वा mukesh ambani यांचा धाकटा लेक anant ambaniच्या लग्नाची चर्चा भारतात नाही तर जगभरात होत आहे. अंबानीच्या लग्नात जगभरातील प्रभावशाली व्यक्तींनी हजेरी लावली होती, ज्यात आंतरराष्ट्रीय पॉप स्टार रिहानाचा देखील समावेश आहे. पण अनेकांना रिहानाबद्दल बऱ्याच गोष्टी ठाऊक नाहीयेत. रिहाना नक्की आहे कोण, तिची संपत्ती किती आणि तिची लोकप्रियता एवढी का? पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शिवानी आणि तुम्ही पाहताय Ek Number. Rihanna ही कॅरेबियन पॉप गायिका आहे. रिहानाचं संपूर्ण नाव रॉबिन रिहाना फॅन्टी आहे. वीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये बार्बाडोस इथे तिचा जन्म झाला होता. रिहानाचे वडील बार्बडियन होते आणि आई गयाना दक्षिण अमेरिकेच्या उत्तर अटलांटिक किनारपट्टीवरील एक देशाची रहिवासी आहे. तिचे सोशल मीडियावर कोटीच्या घरात फॉलोअर्स आहेत. वयाच्या सोळाव्या वर्षी रेकॉर्ड प्रोड्युसर इवान रोगर्स यांनी रिहानाला रेकॉर्डिंगसाठी अमेरिकेत बोलावले होते. दोन हजार पाच मध्ये रिहानाने तिचा पहिला studio album music of the sun release केला होता. एका वर्षाच्या आत रिहानाचा दुसरा studio album a girl like me release झाला. हा अल्बम बिलबोर्डच्या अल्बम चार्टच्या पहिल्या पाच मध्ये पोहोचला होता. त्यानंतर तिचे अनेक गाणे देशभरात गाजले. शिवाय यशाच्या शिखरावर चढत असताना तिने कधीच मागे वळून पाहिलेलं नाहीये. वर्ल्ड टॉप रिचेस्ट गायकांच्या यादीत रिहानाचे नाव तिसऱ्या क्रमांकावर असून तिची एकूण संपत्ती एक पॉईंट चार बिलियन इतकी आहे. रिहाना फक्त संपत्तीनुसार श्रीमंत नसून चाहत्यांकडून तिला भरपूर प्रेम मिळाले आणि ट्विटरवर शंभर दशलक्ष फॉलोअर्स असलेल्या जगभरातल्या सेलिब्रिटींमध्ये रिहाना चौथ्या स्थानावर आहे. रिहाना फक्त पॉप गायिका नसून उत्तम अभिनेत्री देखील आहे. हॉलिवूड फिल्म बॅटलशिप आणि ओशियन आठ सारख्या चित्रपटांमध्ये तिने महत्वाची भूमिका बजावली. रिहानाचा फॅन्टी नावाचा स्वतःचा ब्रँड देखील आहे, ज्यातून ती वर्षाला कोटींच्या घरात कमाई करते. ग्लोबल स्टार रिहानाच्या नावे अनेक विक्रमे आहेत. तिला नऊ ग्रॅमी पुरस्कार, तेवीस बिलबोर्ड संगीत पुरस्कार, शिवाय तिच्या नावे एक गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड देखील आहे. सध्या रिहानाने जामनगरमध्ये होणाऱ्या anant ambaniच्या लग्नाला हजेरी लावली होती. या लग्न सोहळ्यात रिहानाने विशेष परफॉर्मन्स सादर केला होता. ती पहिल्यांदाच या शोद्वारे भारतात परफॉर्म करणार होती. अंबानीनं रिहानाच्या शोसाठी तब्बल पाच मिलियन डॉलर्स म्हणजे चाळीस कोटींच्या आसपास खर्च केला आहे. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.